मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मो.
निरोप घेतो आता आम्हा नवसाने.
हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. चला तर ताईंनो सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर सकाळचे नाही म्हटलं तरी आठ वाजलेले आहेत आणि आज आहे अनंत चतुर्दशी. जसं की परवाच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं, अनंत चतुर्दशी म्हणजे आज बाप्पाचं विसर्जन. आणि मी सांगितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये की अनंत चतुर्दशीला आमच्यात सगळा पूर्ण ने म्हणजे जसं की आपण पितृपक्षात जो स्वयंपाक करतो तसा सगळा स्वयंपाक केला जा जाईल, तोच आता मी तुमच्याशी ते शेअर करणार आहे, जेणेकरून व्हिडिओ स्किप न करता बघा. म्हणजे तुमच्यात जर आता महाळ म्हणजे पितृपक्षात जे जे काय प्रत्येकाचे असतात त्याच्यासाठी तुम्हाला ना नियोजनबद्ध व्यवस्थित रेसिपी होण्यासाठी, कारण तेव्हा माणसं वगैरे जेवायला असतात आणि रेसिपी पण छान होतात, टेस्टी होतात, तर म्हणून मी सगळ्या डिटेलमध्ये तुम्हाला रेसिपी ते शेअर केलेल्या आहेत. तर व्हिडिओ स्किप न करता बघा म्हणजे तुम्हाला समजेल. तर अनंत चतुर्दशी म्हटलं की आमच्यात अनंत पूजला जातो आणि ज्याच्यात अनंत पूजला जातो ना त्यांच्या घरी अशा पद्धतीने स्वयंपाक बनवला जातो, म्हणजे अनंत भाज्या असं म्हणतात. म्हणून अनंत चतुर्दशीला म्हणजे ती प्रथा ज्याच्यात ज्याच्यात अनंत पूजला जातो त्यांच्यात असतं, प्रत्येकाच्यात असतं असं नाही. तर इकडे बघा सगळ्या भाज्या मी फ्रीजमधून काढून घेतल्या. तर इकडे ना फक्त मी काय तयारी रात्री केलेली, कारलं चिरून ठेवलेलं आणि गवारी अख्खीच लागती बघा, तर ती अशी मोडून ठेवलेली होती, भरपूर लसूण सोललेला आणि भेंडी चिरून ठेवलेली. ह्या तीनच गोष्टी ताईंनो मी रात्री केलेल्या, बाकी मसाला वगैरे कोणतंच काय केलं नव्हतं. कारण ह्या स्वयंपाकाचं असं नाही आहे की आपलं म्हाळाच्या महिन्यातलं कसं असतं की बाराच्या आत जेवण नैवेद्य पोच व्हावं लागतं, तसं ह्या स्वयंपाक तोच असतो, सेम तोच, पण ना असं काही नाही ह्याला स्पेसिफिक टायमिंग की ह्या टायमिंगमध्ये झाला पाहिजे, तो काय होतो. मग सकाळी आठ जवळजवळ मला वाटते साडेआठ वाजले असतील स्वयंपाक सुरू करायला आणि अकरा वाजेपर्यंत हा सगळा स्वयंपाक झालेला. तर नियोजनबद्ध स्वयंपाक म्हणजे सगळ्यात पहिलं असतं कुकर लावणे. कुकर एकदा झाला तरी की बरं पडतं, म्हणजे ना तो नंतर बाजूला ठेवून थंड झाला की गॅस पण रिकामे होतात आणि ती शिट्टी पण मधी मधी दुसऱ्या ह्याच्यावर येत नाही. म्हणून सगळ्यात पहिल्यांदा गॅस ताईंनो हे केला. आणि त्याच्या आधी तुम्ही पाहिलं की नैवेद्याचा स्वयंपाक म्हटलं की सगळा किचन ओटा स्वच्छ धुवून पुसून घेतला, फरशी पुसून घेतली, गॅस सगळे त्याचे म्हणजे कड्या वगैरे सगळं गॅसचं व्यवस्थित पुसून घेऊन मग सगळं मी वरती काढलं, कारण नैवेद्याचा स्वयंपाक करताना सगळं करावं. कुकरसुद्धा मी आत्ता घासून घेतला लावताना. तर इकडे आता सगळ्यात पहिल्यांदा हे सगळ्यात महत्त्वाचं ताईंनो वाटण आहे, भरपूर सारा लसूण, आलं आणि ह्या भरपूर मिरच्या घेतलेल्या आहेत. तर तुम्ही सुद्धा आता स्वयंपाक करताना म्हाळाचा हे वाटण ना ल जास्त प्रमाणात आणि एकदाच असं करून ठेवा, हे भरपूर ठिकाणी उपयोगी पडतं. आणि आता ह्याच वाटणात थोडासा ओवा आणि जिरे टाकले, म्हणजे आता कढीला वडीला बऱ्याच ठिकाणी हे बघा वाटण आता तुम्हाला दिसेलच मी कुठं कुठं हे करते. तर सगळ्यात पहिल्यांदा वड्या लावून घेते, वड्यांचं करून घ्यायची. तोपर्यंत मी इथे ना गॅसवरती कारलं आणि गवारी उकडायला ठेवलेली आहे. असे काही पदार्थ असतात ना जे नुसते परतायचे असतात, तर ते कारलं गवारी असं उकडून घ्यायचं. आणि इकडं आळूच्या वडीचं पीठ मळलं आणि आळूची वडीसुद्धा लावून घेतलेली आहे. वडी वगैरे म्हणूनच सांगितलं नियोजनबद्ध स्वयंपाक कसा असतो, अशी मोठमोठी कामं आहेत ना ती आधी करून घ्यायची, जेणेकरून गॅस नंतर आपल्याला रिकामा राहतो आणि ते थंड झालं की कट पण व्यवस्थित करता येतं. मग वडीचं पीठ तुम्ही पाहिलं आणि वडीची रेसिपी आळूच्या मी भरपूर वेळा आपल्या चॅनलवरती शेअर केलेली आहे, त्याच्यामुळे आता डिटेलमध्ये असं मी काय तुम्हाला सांगितलेलं नाही आहे. साध्या सिंपल पद्धतीने आळूची वडी लावून घेतली, मेथीची भाजी धुवून घेतली आणि आता इकडे करत आहे थापीव वडी, तर ती सुद्धा करावी लागते. तर आता इथं जे वाटण मी करून ठेवलेलं आहे ना, तेलामध्ये नुसतं हे वाटण दोन चमचे टाकलं, ते वाटण छान असं भाजून घ्यायचं, करपवायची नाहीत कोणत्याही फोडण्या, आणि फोडण्या करपल्या नाही की टेस्ट छान येते, मिठाचं प्रमाण वगैरे व्यवस्थित असलं तर. थोडीशी हळद टाकली आणि पुन्हा ते तेलात छान मिरची वगैरे असं, आणि वाटण बघू शकताय ताईंनो मी एकदम बारीक केलेलं आहे, अजिबात त्यात मिरचीचं किंवा लसणाचं भरड तुम्हाला दिसणार नाही. तर ही आहे थापी वडी. सगळं वाटण भाजून घेतलं, एक ग्लास भरून त्यात पाणी ओतलं, ते पाणी चांगलं उकळलं ताईंनो, एकदम खळखळ पाणी उकळल्यानंतर ना असं वरून हळूहळू बेसन पीठ जसं मी तुम्हाला दाखवलं त्या पद्धतीने त्या गरम पाण्यात बेसन पीठ टाकायचं आणि एकसारखं हलवायचं, काही गाठ वगैरे होत नाही, एक नंबर थापी वडी होते. तर पीठ मात्र हे चांगलं वाफवून घ्यायचं आहे, सात आठ मिनटं ना झाकून असं पसरून पीठ ना, आणि आधीमध्ये परतू परतत परतत हे ना वाफ चांगली आणायची आहे थापी वडीला. आता दोन्ही वड्या बघितलं तुम्ही लावून घेतल्या ताईंनो, म्हणजे आळूची वडी इकडे करून घेतली, मेथीची भाजी धुवून घेतली, कुकर झालेला आहे, भज्याचं पीठ मळलेलं आहे, गवारी कारलं उकडून घेतलेलं आहे आणि आता इकडे कोथिंबीर हे करते. तर शिळं जास्त करून ठेवायचं नाही, वाटणं बिटणं ज्या त्या वेळेला ताजी केली ना ताईंनो तर ती छान फ्रेश भाज्या होतात, चवसुद्धा होते. तर इकडं वडी बघा मी ताईंनो दोन चार वेळा खाली वर करून, बेसन कच्चं नाही राहिलं पाहिजे वडीला, वडी तोंडात टाकली की चावता खाता आली पाहिजे, अशा पद्धतीने त्याची वाफ चांगली करायची. एक पंधरा वीस मिनिटात बघा आळूची वडीसुद्धा छान अशी उकडून घेतलेली आहे आणि थापी वडीसुद्धा आता बरोबर झालेली आहे आणि ती आता थापून घेऊया. तर ताटाला इकडे मी तेल लावून घेतलेलं आहे, जेणेकरून खाली असं प्लेन होईल आणि इकडं सगळं जे काही बेसन आहे ना ते सगळं असं ताटावरती घ्यायचं आणि गरम गरमच ते थापायचं. आणि तुम्ही बघू शकता ताईंनो कढईला ते केवढं लागलेलं, इथपर्यंत आपल्याला जेव्हा आपण वडीचं पीठ भाजतो ना तेव्हा ते कच्चं लागत नाही किंवा अशी बिलबिलीत वडी होत नाही. तुम्ही बघू शकताय भरपूर खालून आता पीठ लागलेलं आहे, पण ते तेव्हाच असं चांगलं भाजलं जातं. गरम गरम पीठ आहे, तेलाच्या हाताने असं थापून घ्यायचं.
म्हणजे अगदी प्लेन वडी होते, अगदी प्लेन. तर अशाच पद्धतीने तुम्ही म्हाळाचा स्वयंपाक करा. आणि हो ताईंनो, मी अजून इथं सांगते की आमच्यात कांदा लसूण वापरला जातो, कारण काही ताई बऱ्याच म्हणतील की आता कांदा लसणाचं हो, तर आमच्या सांगली साताराकडे असं नाहीच आहे की कांदा लसूण वापरायचा नाही जेवणात, असं कुठलाच स्वयंपाक आमच्याकडे होतच नाही की का कांदा लसूण नाही हे करायचं, तर आम्ही करतो. तर वडी थापलेली आहे आणि ना त्याच्यावर आता ओला खोबऱ्याचा खीस आणि कोथिंबीर भरपूर टाकली आणि पुन्हा एकदा थापली आणि आता हे थंड व्हायला ठेवायचं आणि थंड झाल्यानंतर वड्या पाडायच्या, मस्त अशा वड्या पडतात. तोपर्यंत हे सगळं करेपर्यंत आळूची वडीसुद्धा माझी थंड झालेली आणि तीसुद्धा आता चिरून बाजूला ठेवते. स्टेप बाय स्टेप करत जायचं आणि ह्याच्याचमध्ये ना तुम्हाला वेळ असेल तर लगेच कणिकसुद्धा मळून साईडला ठेवायची, म्हणजे तीसुद्धा छान भिजते. तर आता वड्यांचा बघा प्रश्नच मिटला त्यांना, वड्या झाल्या बाकी. आता करायची आहे लापसी म्हणजे गव्हाची खीर. तर आपला हा केशरी रवा किंवा लापसीचा रवा म्हणा, तर इकडे गूळ चिरून घेतलेला आहे, पाणी तापायला ठेवलेलं आहे आणि लापसीचा रवा छान तुपात भाजून घेते. त्यातच ओल्या नारळाचे काप म्हणजे खोबऱ्याचे काप टाकलेले आहेत आणि ते सुद्धा छान तुपात भाजून घ्यायचे आहेत. एक पाच दहा मिनटं म्हणजे खमंग वास सुटेपर्यंत तुपाचा असं भाजलेल्याचा ते भाजून घेतलं आणि त्याच्यात टाकलेलं आहे गूळ आणि गूळ घालून छान असं पुन्हा एकदा परतून घ्यायचं. एकदम साधी सोपी झटपट होणारी गव्हाची खीर आहे आणि असं पाणी गरम पाणीच ओतायचं म्हणजे ते छान शिजतं. तर पाणी ओतताना जरा हळू बरं का, एकदम ओतायचं नाही कारण ना उडतं सगळं, म्हणून थोडं थोडं ओतायचं आणि झाकत ते हे करायचं. तर या पद्धतीने बघा खीर झालेली आहे आणि इकडे सुंठ वेलची जायफळची पूडसुद्धा मी टाकलेली आहे आणि फक्त बारीक गॅसवरती दोनच शिट्ट्या ह्याच्या काढायच्या आहेत, परफेक्ट शिजते. पुढे तुम्ही बघू शकता, ब दाखवतेच मी तुम्हाला. तर आता बघा खीर इकडं बारीक गॅसवरती शिजायला ठेवलेली आहे, म्हटलं ना दोनच शिट्ट्या काढायच्या. तोपर्यंत इथे आता कढी करून घ्यायचे. तर ताक म्हणजे दहीच मी मिक्सरवरती त्याचंच ताक केले आणि त्या ताकात एक चमचा बेसन पीठ मिक्स केलेलं आहे. तर इथे आता हे करा म्हणजे जिरे मोहरीची फोडणी तेलात टाकलेली आहे. माझ्याकडं कढीपत्ता नव्हता, तुम्ही कढीपत्ता टाका, कढीला छान लागतो. तर इकडे जिरे मोहरीची फोडणी केलेली आहे आणि हे जे वाटण केलेलं आहे तर हे एक चमचा टाकलेला आहे. तर बघा ताईंनो, थापी वडी, आळीव वडी, सॉरी थापीव वडी, आळू वडी आणि कढी ह्या सगळ्याला हे वाटण बघा लागलेलं आहे. त्याच्यामुळे ह्या वाटणाचं महत्त्व मी तुम्हाला सांगते. ते वाटण छान तेलात भाजून घेतलं आणि हळद टाकली आणि जे काही ताक आहे ना त्याच्यात एक चमचा मी बेसन मिक्स केलेलं होतं, ते छान असं बघा या पद्धतीने ह्याच्यात ओतून घेतलं आणि आपली छान आंबट गोड अशी होती. आणि तुम्हाला इथे मी मीठ टाकलेलं ताईंनो दिसलं नसेल तर ते थोडंसं व्हिडिओ कट होतो म्हणून बरं का, सगळ्या जेवणात मीठ टाकलेलं आहे. आता कढीतसुद्धा मी मीठ कोथिंबीर टाकले आणि अगदी थोडासा गुळाचा खडा टाकलेला आहे, चवीपुरतं आंबट गोड अशी कढी छान लागते म्हणून. तर इकडे बघा एक दोन शिट्या केल्या आणि गॅस बंद करून टाकला आणि कढीसुद्धा छान शिजू द्यायची. कढीला पण गडबड करायची नाही. फुट माझी कढी अशी कधी फ वर जरी आली तर त्यांना ती फुटत नाही, म्हणून मी ती त्याला बेसन पीठ असं घट्टपणा त्या बेसनाचा कढीत येस तोपर्यंत ना मी कढी कधीच अशी बंद करत नाही. बारीक गॅसवरती हलवत हलवत कढी ना व्यवस्थित अशी करून घ्यायची, म्हणजे ती छान लागते, जर थोडी घट्ट होते आणि पाणी वेगळं कढी वेगळं असं होत नाही. तर आता इकडं सगळं बाकीचं आवरलं आणि भज्याचं पीठ ताईनो मळून साईडला ठेवते. आता ज्या पातेल्यात मी वडीचं म्हणजे बेसन सॉरी था आळूची वडीचं पीठ मळलेलं ना ते पातेलं मी तसंच ठेवलेलं, त्याच पातेल्यात आता बेसनाचं. आणि शक्यतो तसा असा मी ह्या जेवणात पूर्ण कांदा चिरून असा खरंच वापरलेला नाही आहे, फक्त इथे वापर झालेला आहे लसणाचा. आणि जी काही घरची चटणी वापरली ती माझी कांदा लसूण चटणी. तुम्हाला जर कांदा लसणाचं न करायचं नसेल तर फक्त मी चटणी जिथं वापरले तिथं लाल मिर्च पावडर आणि जे वाटण केले त्यातनं लसूण स्किप करा, झालं तुमचं बिना कांदा लसणाचं जेवण इथेच तयार झालं. तर आता कढी होते, भज्याचं पीठ मी बाजूला करून ठेवलेलं आहे आणि इकडे आता कोशिंबिरीची तयारी करते. तर कोशिंबीरसुद्धा मी फक्त काकडी आणि टोमॅटोचीच केलेली आहे, इथे सुद्धा मी कांद्याचा वापर केलेला नाही. भज्यातसुद्धा मी ताईंनो कांदा घातलेला नाही, फक्त ना ते वाटण केलेलं ते वाटण, कोथिंबीर, ओवा आणि बेसन पीठ, हळद हे टाकून ना भज्याचं पीठ मी केलेलं आहे. तर आता बघू शकताय वडी गार झालेली आहे आणि छान त्याचे काप करते. एक नंबर वडी झालेली, फक्त ती गडबड करायची नाही पीठ वाफलताना ताईंनो, व्यवस्थित असं वाफलून द्यायचं पीठ. त्याच्या मग नंतर पीठ वाफललं की ती अजिबात गिळगिळीत किंवा अशी टाळ्याला वगैरे बेसन ते चिटकत नाही. वडी छान कट केली आणि आता मेन गोष्ट भाज्या परतून घ्यायच्या. तर ह्या स्टेजला मी भाज्या परतून घेते. तर आधी बघितलं मोठमोठी सगळी कामं झालेली आहेत, भाज्या परतायला काही वेळ जात नाही म्हणून आधी ती मोठी कामं करून घ्यायची. तर इकडं गवारीच्या शेंगेसाठी थोडंसं तेल टाकलं, थोडीशी चटणी आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट, मीठ टाकलं आणि परतून घेतलं. जरासं पाणी वतायचं एक दोन चार चमचे असं. आणि अशा पद्धतीने बघा गवारी नुसती परतून घेतली. आणि आधी जसं की बघितलं तुम्ही हे सगळं मी वाफवून घेतलेलं आहे. आधी पाण्यात शिजवून घेतल्यामुळे ना ते पटकन बघा हे होतं. आता कारलं करायला घेतलेलं आहे, कारल्यात कारलंसुद्धा तेलात छान परतलं, आधी शिजवून घेतलेलं आहे ते सुद्धा. आणि आता त्याच्यात थोडं मीठ, घरची चटणी आणि एकच चमचा थोडंसं अगदी कार म्हणजे शेंगदाण्याचं कूट घातलं, थोडा पाण्याचा हपका दिला आणि असं परतून घेतलं. आता झालेली आहे इकडं मेथीच्या भाजीची तयारी. तर लसूण छान असा भाजून घेतला, मिरची वगैरे मी काही वापरली नाही कारण ह्याच्यात फक्त अशी फोडणी द्यायची असती, साधी मेथीची भाजी करायची, डाळ वगैरे नाही घालायची, नेहमीप्रमाणे नसती करायची अशी. तर अशी थोडीशी म्हणजे मीठ टाकलं आणि मेथीची भाजीसुद्धा अशी वाफलून घेतलेली. आणि आता शेवटी भेंडी, भेंडी शक्यतो मुलं वगैरे खातात म्हणून मी डायरेक्ट पाव किलो भेंडी घेतलेली. बाकीच्या भाज्या सगळ्या मी अर्धा पावशेरच्या प्रमाणात घेतलेल्या आहेत ताईंनो. भेंडी छान तेलात भाजली आणि फक्त त्याच्यात हळद आणि मीठ टाकलं, मिरची वगैरे काही नाही. आणि एका वाफेवरती मस्त अशी भेंडीसुद्धा झालेली आहे. बघू शकताय ताईंनो, ह्या सगळ्या भाज्या माझ्या तयार झालेल्या आहेत. वडीसुद्धा तयार झालेली आहे, सगळं झालेलं आहे स्वयंपाक. झटपट नियोजनबद्ध केला की होतं. आणि इकडे आता तळण तळून घेत आहे.
तळण तळलं म्हणजे एक चार पाच पापड किंवा आता तुमच्या ह्यानी हिशोबाने तळण कोणतं तळायचं ते तुम्ही तळू शकता. आणि इकडे आता तळण तळून झालं आणि भजी, जसं की म्हटलं भज्यात कांदा नाही आहे, नुसते गोल गोल भजी आहेत ना ते, तर ते भजीसुद्धा करून घेतले आणि झटपट इकडे आळूची वडीसुद्धा तळून घेते. तर ह्या श स्वयंपाकात शक्यतो आळूची वडी परतत नाहीत, तळूनच घेतात. जसं की म्हटलं कांदा, काही जण कांदा लसूण खरंच वर्ज्य करतात, पण खरंच ताईंनो मी पुन्हा सांगते की आमच्या इकडे ती पद्धत नाही. कारण कमेंट येतात की ह्या जेवणाला कांदा लसूण वापरू नये, पण आमच्या इकडे नाहीच आहे पद्धत, त्याच्यामुळे आम्ही ती पाडतच नाही, आमच्यात चालतं त्याच्यामुळे आम्ही करतो. तर आता सगळी वडी ताईंनो केली आणि आता इकडं रसपाट किंवा तिखट पंचामृत म्हणा असं, तर इथे ना मिरची चिरून घालायची सोडून मी अख्ख्या अख्ख्या मिरच्या घातल्या. मला म्हणजे सासूबाईंनी सांगितलं ते मला कसं करायचं, मला काय ते तिखट पंचामृत येत नव्हतं. तर जे काही वाटण केलं होतं ना ते तेलात छान परतलं. अख्ख्या चार पाच मिरच्या तुम्ही चिरून घातल्या तर चालतील, त्या पण तेलात टाकल्या. शेंगदाण्याचं कूट टाकलं, हळद टाकली आणि ते छान असं परतून घ्यायचं आहे बघा या पद्धतीने. याला तिखट पंचामृत किंवा रसपाट असं सुद्धा म्हणतात. थोडंसं पाणी घातले आणि हे फक्त नैवेद्यासाठी असतं, हे काही जास्त करायचं आहे करायचं नसतं, थोडंसं केलं तरी चालतं. त्याला छान उकळी येऊन द्यायची आणि नंतर गॅस बंद करून टाकायचा. तर आता जे काही कुकर लावला होता ना तो सुद्धा ताईंनो मी काढला आणि वरणात थोडंसं हिंग, म्हणजे साधं आपलं सणाला आपण जे वरण करतो ना डाळ वरण, तर ते आता त्याच्यात हळद हिंग आणि थोडंसं गूळ मीठ टाकून ना ते सुद्धा वरण करून घेतलं. भात झाला, सगळा गॅस कट्टा पुन्हा एकदा पुसून घेतला, कणिक माझी मळून झाली. ह्याच्याच मध्ये आधी बाहेर जाऊन बाहेरचं पारूस, बाहेर बरीच कामं आपल्याला असतात बघा. मल्टीटास्किंग हे गृहिणीला करावंच लागतं अख्ख्या घरात, किचनमध्ये तर करतोच आपण, पण पूर्ण हे करत करत बाहेरची पूजा वगैरे जावेने करून घेतली आणि बाकीचं मग हे आता मी आवरून घेते. पण चपात्या लाटायच्या आधी ना मला ते गॅसवर राहाडा नको म्हणून मी सगळा पुन्हा एकदा गॅस पुसून घेतला, कचरा वगैरे काढला, कपडे वगैरे सगळे मशीनला लावले. आता फक्त चपात्या लाटायच्या राहिल्या. तोपर्यंत म्हटलं चला वेळ झालेली, कारण परत भूक पण सगळ्यांना लागते आणि अकराचं टायमिंग हे झालेलं नाही म्हटलं तर साडेआठ पावणे नऊला स्वयंपाक सुरू केलेला, पावणे अकरापर्यंत तो झालेला. तर इकडे आता बघा एकवीस पेंड्यांची अकरा पेंड्यांची माळ आणि फुलं भरपूर आणलेली, तर ती अशी माळ करून गणपती बाप्पांना घातलेली होती. गणपती बाप्पाची पूजा वगैरे झाली, सगळं झालं. आता ना चपात्या लास्ट लाटायला घेते, कारण आता अनंत सासरे घेऊन आहे, म्हणजे जो अनंत असतो ना त्याची पूजा. आता पुढे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पहा, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल अनंताची पूजा कशी केली जाते. तर ती घरातली मोठी लोकच करतात अनंताची पूजा, हा नैवेद्य सगळं तेच करतात, फक्त आपलं काम असतं करून देणे. तर झालं, आता सासूबाई आलेलेच आहेत, तर त्यांनी बाहेर पूजा वगैरे करायला घेतलेली आणि त्या म्हटल्या आवर नैवेद्य वगैरे भरा, आता किती वाजले. मग चपात्या तेवढ्या लाटायच्या राहिलेल्या आणि मग मी आता चपात्या लाटून घेते. तोपर्यंत बाहेर जाऊ पण आहे, त्यांची ती तयारी चाललेली. असं नाही की सगळ्यांनी स्वयंपाकात गुंतायचं, सगळ्यांनीच बाहेर गुंतायचं, एक जण बाहेर करतंय, एक जण हे करतंय. तर इकडे बघा जी काही माळ सुंदर अशी केलेली ना लाल फुलांची हराळी, पूर्ण माळ गणपती बाप्पाला घातलेली आहे. आणि हा आहे अनंत. तर ह्या अनंताची अशी पूजा केली जाते. आता फुलांनी पाणी वगैरे शिंपडले, पत्री लागते सगळी, पण आता पत्री आणली नाही. आंब्याची पानं आणि का शमी, शमीचं झाड असतं ना ते आज महत्त्वाचं ताईंनो, त्या शमीचं पान लागतं, तर ते सुद्धा आणलेलं होतं, ते त्याच्यावर वाहिलं, त्याची पूजा केली शमीच्या पानाची. इकडे फूल वगैरे वाहिलं सासूबाईंनी, त्याची सगळी पूजा केली. आणि हा अनंत असतो ना तो सगळ्यांनी परत घरात हातात बांधायचा असतो, म्हणजे राखी कशी बांधतो तसे बांधायचं. मोठा ऑरेंज कलरचा आहे ना ते मोठ्या माणसांच्या हातातलं, आणि नंतर बायकांचं पण छोटं असते. तर इकडे आता सकाळीची आरती झालेली आहे, सकाळी पण आरती झाली, अनंत पूजल्यानंतर पण आरती केली. आज दिवसभर पाच सात आरत्या गणपती बाप्पाच्या झालेल्या. चपात्या माझ्या झाल्या ताईनो. आणि आता इकडं केळीच्या पानावरती नैवेद्य भरते. तर आता तुम्ही पितृपक्षात जेव्हा नैवेद्य भरत असाल तेव्हा लांबडं पान ठेवलं तर बघा बाई ताईंनो, सॉरी शब्द थोडे चुकतायत ताईंनो, कारण गडबड होतीये. चला तर इकडे आता केळीच्या पानावरती जेव्हा तुम्ही पितृपक्षात नैवेद्य भराल तेव्हा अखंड पान ठेवलं की बघा सरळ वि मांडता पण येत नाही आणि हेंडकळतं सुद्धा, नैवेद्य असा भरताच येत नाही. म्हणून सरळ मोठं ताट घ्यायचं, मोठ्या लांबड्या केळीच्या पानाचे दोन तुकडे करायचे आणि असं ताटात सरळ ताईंनो ठेवा आणि गोल तुम्ही या पद्धतीने नैवेद्य भरला ना तरी सुद्धा चालेल. आम्ही तेच डोकं चालवलं, कारण गणपती बाप्पा आले त्या दिवशी मोदक वगैरे असं लांबड्या पानावरती ठेवले तर तो नैवेद्य सगळा असा हालत होता एकत्र मिक्स झाल्यासारखा. सरळ आता मग दोन एका पानाचे दोन काप केले आणि ते ताटात ठेवले तरी पण चालतं, असं काही नसतं. आणि आता न चुकता जेवढं काही केलेलं आहे ना त्या सगळ्या भाज्या एक एक चमचा दोन दोन चमचा अशा पद्धतीने नैवेद्य भरायचं आहे. तर ह्या बाजूला आता मी व्हिडिओ कसा उलटं सुलटं मी सांगू शकत नाही. तर इकडे बघा मेथीची भाजी, कारलं, भेंडी, गवारी ह्या सगळ्या अशा ज्या सुक्या भाज्या आहेत ना त्या लाईनशीर मारले ठेवलेले मारलेले नाही ठेवलेले आहेत ताईंनो. आणि ना भात वरण पुढे वाटीत गव्हाची खीर, रसपाट, कढी छोट्या वाटीत असं ठेवलेलं आहे. दोन चपात्या ठेवलेल्या आहेत, कोशिंबीर व दोन्ही वड्या ह्या बाजूला ठेवलेल्या आहेत, भजी, थापी वडी, आळूची वडी हे सगळं नैवेद्यात ठेवलेलं आहे. लिंबू ठेवायचा, कोशिंबीर ठेवायची. फक्त नैवेद्याच्या ताटात मीठ ठेवत नाहीत, मीठ कधीच नैवेद्याच्या ताटात वाढत नाहीत, पण लिंबूची फोड ठेवली जाते. खिरीत थोडंसं दूध टाकलं आणि जी भाताची वरणाची मुदी केली त्याच्यावर थोडंसं तूप टाकलं, रसपाट छोट्या वाटीत ठेवलेला आहे, कढी ठेवलेली आहे. आणि ना ह्याच्यामध्ये असं कोणतं एखादं हे नाही ना ठेवलं, म्हणजे पातळ आमटी वगैरे नसली तरी चालते, कारण कढी सगळ्या भाज्या असतात आणि वरण भातच खाल्ला जातो. तळण भजी असं ठेवलेलं आहे. तर तुम्ही नैवेद्याचं ताट कसं भरलंय ते बघू शकताय. बाकी सगळं झालं आता ना हो का इकडे पाणी अशा पद्धतीने हे पुजलेलं होतं, पुन्हा एकदा दाखवते. आणि आता इकडे सासूबाई नैवेद्य दाखवत आहेत सगळं गणपती बाप्पाला ते अनंताला. आणि अशा पद्धतीने अनंत चतुर्दशी झाली. खरं तर हा दुःखाचा दिवस, दुःखाचा म्हणण्यापेक्षा आनंदाचा, खुशी, वाईट वाटतं की मोकळं झालं सगळं घर, आता घरात उभं राहावं वाटतं ना.
पण आता काय करणार, जे आहे त्या हेच होतं. तर सासूबाईंनी सगळ्या देवाला वगैरे सगळ्या इकडं घरात तुळशीला सगळीकडं नैवेद्य दाखवून घ्यायचा असतो, ते सगळं दाखवलं. आणि आता इकडं पोरांची पंगत पडलेली आणि माझं पण मन होतं आणि पोरांचं पण होतं की केळीच्या पानावर जेवायचं. तर एक केळीचं पान, कारण केळीचं झाड आहे आमच्यातच, मग पान आणलं, त्यातलेच एक एक तुकडा करून ह्या तिघींना दिलेला आहे. आणि पोरी आमच्या उत्साही कायम असतात बरं का ताईंनो, त्यांना सगळं करायला आवडतं. आता बघा ताईंनो, सकाळचं ते झालं, आता दुपार झाली. दुपारी मग इकडे आता जावेने मोदक केलेले. गणपती बाप्पांना जाताना आम्ही मोदक आणि दही भाताचा नैवेद्य, म्हणजे त्यांच्याबरोबर एक मोदक आणि दही भात सोडतो, कारण ती अशी शिदा काय म्हणायचं त्यांना, जाताना आपण कसं गावाला बुत्ती घेऊन जातो, आलोय म्हणून वाटेत भूक लागली की, तर ते तशा पद्धतीने द्यायचं असतं. म्हणून मग जाताना वाटीभर भात, दही आणि एक मोदक द्यायचा. तर आता वाजले बघा साडेतीन, कारण एक ऊन खाली झालं की गणपती म्हणजे सोडला तरी चालतं. मग आता इकडे सगळ्यांनी मिळून आरती वगैरे केली, सगळं झालं. एवढा गोंधळ होता की तुम्हाला त्यांनी असं रिअलमध्ये दाखवता आलं नाही. आणि जसं की मी पहिल्याच व्हिडिओमध्ये म्हटलेलं की आमच्या घरातली सगळी माणसं पहिल्या आरतीला आणि शेवटच्या आरतीलाच तुम्हाला दिसणार, नंतर दिसणार नाही. तर असं बघा तांदूळ हे करायचं असतं मापट्यानी, तर ते व्हिडिओ हातात मोबाईल घेतोपर्यंत पाडून आमची माणसं बाहेर पळाली सुद्धा. आणि बघा इकडे गणपती बाप्पाचं मखर आता रिकामं झालेलं आहे, वाईट वाटतंय पण चला ती सगळं असं करण्यातच ती एक मजा असती. तर इकडे तांदूळ वगैरे मी बाजूला सारलं, दरवाजा लावला आणि आता चाललेलो आहे आम्ही गणपती बाप्पा सोडायला. तर आमच्या पोरांनी फुलांची तयारी, हे बघा फुलं टाकतायत, इतके उत्साह आहेत ना, पोरांपेक्षा आमच्या घरातल्या पोरी जास्त उत्साही आहेत त्यांना. म्हणजे जसं बायका आहेत ना आमच्या घरातल्या उत्साही, तशा पोरी आहेत. पोरं पोरांचे बाप काही इतकी उत्साही नाही आहेत. तर आमच्या गावची नदी आमच्या घरापासून अगदी पाच पण मिनटं नाहीत लागत, चार तीन चार मिनटातच माणूस पोचेल. तर लगेच आम्ही पोचलो, जसं की म्हटलं जवळच आहे नदी. मग नदीवरती आलो आणि अजून गर्दी व्हायची होती बरं का, कारण आम्ही चारच्या दरम्यान गणपती नेहमी सोडतो, म्हणजे आमचं ठरलेलं टाईम आहे ते त्या बाजूला. नंतर संध्याकाळी खूप जास्त गर्दी होती, मग पोरं वगैरे असं हेच आहे म्हणून. आणि मोठे गणपती सोडायचेच चाललेले, पुलावरून बघा माणसं खाली आलेली. आणि आता आम्ही इकडे आलेलो, एक जणांचा सोडायचा चाललेला आणि पुलावरती भरपूर गर्दी होती. तर ही आहे आमच्या गावची नदी, ती सुद्धा बघा. आणि इथं अगदी म्हणजे सोडोपचाराने जी जशी पूजा असती इथे पण आरती, पाणी सोडायचं, नैवेद्य दाखवायचं, सगळ्या गोष्टी इथे केल्या.
अंगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव.
सुद्धा आता बघा आरती करून घेतोय आणि पोरांची तर गडबड असतीच, तर सगळं घेऊन जातो आणि छान वाटतं. म्हणजे विसर्जनाचं दुःख तर असतं बाप्पा जातात म्हणून, पण ती एक सगळं आपण व्यवस्थित केलं. आणि इकडे चुकलं आमचं काही देवा तर क्षमा असावी, केली सेवा तेवढी सेवा भाव, चुकलं मापलं आमचं त्यातच घे, राहिलं असेल सांभाळून घे, पुढच्या वर्षी सद्बुद्धी दे, सगळ्यांना सद्बुद्धी दे, चांगलं वागायची बुद्धीच दे देवा, दुसरं काही नको. जेव्हा सगळ्यांना सद्बुद्धी येईल तेव्हा सगळं जग चांगलंच होणार आहे.
आणि आता इकडे आरती वगैरे करून घेतली आणि आता मिस्टर बघा गणपती, आणि त्यात पोरांचा एवढा दंगा, पोरांना पकडायला लागतं कारण पाऊस पडतोय, नदीला पाणी तर भरपूर आहे. तर जसं अगदी व्यवस्थित असं बघा आम्ही विसर्जन करतो. तर पाच वेळा गणपती बाप्पा असे पाण्यात घा म्हणजे बुडवायचे, वरती काढायचे. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, आम्ही तुमची वाट बघतोय. पोरांचा तर तोच गोंधळ चाललेला की या या. तर असे गण गणपती बाप्पांना पाण्यात विसर्जन केलं आणि खरं असं वाईट वाटत होतं. पोरं तर एकदम अशी इमोशनल झालेली इथं. आणि अशी पाच दगड नदीतले घेऊन यायचे असतात, जिथं आपण गणपती बाप्पा पूजलेला असतो ना तिथे ते ठेवायचा. नंतर बघा सगळ्या पोरांना एक एक करून पाण्यात घेऊन सगळ्यांच्या आंघोळी झालेल्या आहेत, कारण पाणी खोल होतं म्हणून कोणीच आमच्यात जाऊन देत नव्हतं. आणि इकडे गणपती बाप्पांचं विसर्जन होतंय. आणि ताईनो आमचा गणपती हा मातीचा होता, त्याच्यामुळे इकडे बघा लगेचच ते विसर्जन व्हायला लागलेलं आहे. तुम्हाला दिसतायत का बुडबुडे? इतकं बघून इमोशनल आणि इतकं भारी वाटलं ना. आणि आता घरी आलोय, मग खरं झाले रिकामे. आणि व्हिडिओचा पण मी इथंच एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा.
अनुष्का असू दे.